ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
तुम्ही सोबत या, आपण लढू. भाजपानं दणका दिल्यानंतर अजितदादांचा थेट सतेज पाटलांना फोन. पुणे शहर आणि जिल्हा हा खरे तर पवारांचा बालेकिल्ला. गेल्या अनेक दशकांपासून पुणेकरांनी पवार कुटुंबाला साथ दिली, परंतु दोन हजार चौदा नंतर राज्यात सत्ता पालट झाल्यानंतर भारतीय जनता पक्षानं पुण्याच्या शहरी आणि ग्रामीण भागात शिरकाव केल्यानंतर राष्ट्रवादीच्या वर्चस्वाला धक्का बसला. गेल्या दहा वर्षात अजित पवार यांचे अनेक विश्वासू साथीदार ही भाजपनं गळाला लावले. आता ही महापालिका निवडणूक तोंडावर असताना अजित पवार यांचे जवळपास डझनभर मोहरे भाजपनं आपल्याकडं खेचले. भारतीय जनता पक्षाच्या फोडाफोडीच्या कृत्यावर अजित पवार यांनी संताप व्यक्त करत इतर पक्षांना सोबत घेऊन भाजप विरोधात मोट बांधण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यासाठी काँग्रेस सोबत येते का याची चाचपणी करायला अजित पवार यांनी सुरुवात केली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या राजकारणावर अजित पवार यांचे निर्विवाद वर्चस्व आहे. एक संघ राष्ट्रवादी असताना शरद पवार यांनी पुण्याच्या राजकारणाचा सारा कारभार आणि अजित पवार यांच्याकडे सोपवला होता. अजित पवार यांनी तरुण सहकाऱ्यांसोबत घेऊन पुण्याच्या राजकारणावर हळूहळू पकड मिळवली. गेल्या वीस वर्षात अनेक सहकाऱ्यांना अजित पवार यांनी संधी दिली. पुण्याचे नागरीकरण वाढत असताना, पुणेकरांच्या प्रश्नाचा प्राधान्यक्रम बदलत असताना लोकमताची नाडी ओळखणारे सहकारी अजित पवार यांनी हेरले. यातूनच त्यांनी अनेक राजकारणी घडवले. परंतु मोदी फडणवीस यांच्या उदयानंतर पुण्याचे राजकारण तितक्याच वेगानं बदललं. दोन हजार सतरा साली झालेल्या महापालिका निवडणुकीत भाजपानं राष्ट्रवादीचा धुव्वा उडवून प्रथमच महापालिका ताब्यात घेतली. अजित पवार यांच्या वर्चस्वाला बालेकिल्ल्यात हादरे देण्याची सुरुवात होती. आता अजित पवार जरी सत्तेत सहभागी झाले तरी शतप्रतिशत भाजप हा संकल्प मनात ठेवून भाजप अजित पवारांना कमजोर करण्याची एकही संधी सोडत नाही. त्यामुळे दोन हजार सव्वीसच्या महापालिका निवडणुकीत अजित पवारांनी महाविकास आघाडीला सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू केलेत. काँग्रेसला सोबत नेण्यासाठी अजित पवार यांनी काँग्रेसचे नेते बंटी उर्फ सतेज पाटील यांना आमंत्रण दिले, फोनवरून चर्चा केली आहे. सोबत आलात तर एकत्र लढू, भाजपाचा विजयी वारू रोखण्यासाठी एकत्र आलं पाहिजे अशी गळ अजित पवार यांनी बंटी पाटलांना घातल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीसह महाविकास आघाडीची सोबत मोठ बांधण्याचे अजित पवार यांचे प्रयत्न सुरू आहेत. शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत आली तर भाजपाला चांगली टक्कर देऊन पुणे महापालिका गड पुन्हा मिळवण्याचा प्रयत्न अजित पवार यांचा असेल. महायुतीत फोडाफोडी नको, एकमेकांच्या पक्षातील अधिकाऱ्यांना प्रवेश देऊन महायुतीत वाद नको असे वरिष्ठ स्तरावर ठरलेलं असताना भाजपानं पुण्यात अजित पवार यांच्या अनेक पदाधिकाऱ्यांना प्रवेश दिले. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं केलेल्या फोडाफोडीवर अजित पवार प्रचंड संतापलेत. महायुतीच्या एकत्रित बैठकीत या विषयावर मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी बोलणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. एकूणच नेमकं कोल्हापूरच्या राजकारणात अजितदादा पवार एंट्री करणार काय? काय वाटतंय? सतेज बंटी पाटील संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिका निवडणुकांवर अजितदादांसोबत जाणार काय वा काय वाटतंय आपल्याला? दर्शक हो, आपली कमेंट जरूर कळवा. बातमी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शर्वरी पवार.